मराठी नाट्यभूमी किंवा चित्रपट क्षेत्र इंडस्ट्री ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस आम्हाला आमचं दुःख मांडणारं कोणतंही गाणं, नाटक, चित्रपट कधीही दिसत नाही, एकटे जर नागराज मंजुळे सोडले तर. तर आमचं म्हणणं आहे की आमची कला, आमचं दुःख हे आमचं आम्हीच मांडलं पाहिजे. ते कुणी उठ कुठलाही मोठ्या वर्गाचा कुठला अपर कास्ट ते मांडू शकत नाही. आमचं दुःख मांडणारे आमचीच माणसं व्यवस्थित मांडू शकतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजांचा राजा हे नसला तर नसू दे नोटात, नसला तर नसू दे नोटात. ए काय सांगू बाई मवा भीमराव देस माझा, काय सांगू दादा मवा भीमराव देस माझा पाण्याच्या घोटात. काय सांगू बाई मवा भीमराव देस माझा पाण्याच्या. हे भीमराव माझा राजांचा राजा, भीमराव माझा राजांचा राजा, नसला तर नसू दे नोटात, नसला तर नसू दे नोटात. ए माई.
संविधान सांस्कृतिक जलसा महाराष्ट्र महाराष्ट्रभर आम्हाला जिथे तिथे जाऊन संविधानाबद्दल, संविधानाची जी मूल्यव्यवस्था आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आपण ज्याला म्हणतो, हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचली पाहिजे. याची रुजवणूक शेवटच्या माणसापर्यंत झाली पाहिजे. याच्यासाठी संविधान सांस्कृतिक जलसा गावखेडा, वस्ती, तांड्यात त्याला जिथं जाता येईल तिथे जातो. कधी कधी सो खर्चाने, कधी कधी जनता अशी आम्हाला ज्यावेळेस निधी देईल त्या निधीतून आम्ही प्रत्येक गावात पोहोचण्याचं काम करतो. त्याचबरोबर ही सगळी मुलं आम्ही जी आहोत ही बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या मिलिंद महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना आम्हाला असं वाटलं की बाबा चळवळ कुठेतरी पुढे गेली पाहिजे, समाजामध्ये प्रबोधन झालं पाहिजे. आपण सारखे जी तरुण युवक आहेत ज्यांनी शिकता शिकता लढलं पाहिजे आणि लढता लढता शिकलं देखील पाहिजे, हा विचार घेऊन आम्ही जनप्रबोधन करत असतो.
सर, अ, मराठी अ, नाट्यभूमी जी आहे आणि तुमचं हे स्ट्रीट प्ले आहे, ह्यात काय फरक आहे? आणि तुम्हाला असं काय म्हणून तुम्ही हा स्ट्रीट प्ले हा एक अ, अ, काय बोलतात त्याला, एक मार्ग निवडला ऑडियन्सपर्यंत जाण्यासाठी?
ज्यावेळेस आम्ही मराठी नाट्यभूमी किंवा चित्रपट क्षेत्र इंडस्ट्री ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस आम्हाला आमचं दुःख मांडणारं कोणतंही गाणं, नाटक, चित्रपट कधीही दिसत नाही, एकटे जर नागराज मंजुळे सोडले तर. तर आमचं म्हणणं आहे की आमची कला, आमचं दुःख हे आमचं आम्हीच मांडलं पाहिजे. ते कुणी उठ कुठलाही मोठ्या वर्गाचा कुठला अपर कास्ट ते मांडू शकत नाही. आमचं दुःख मांडणारे आमचीच माणसं व्यवस्थित मांडू शकतात. आणि ह्या ह्या गोष्टीला घेऊन आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीनं छोटी छोटी नाटकं, रस्त्यावरची गाणी हे सादर करून आपला संदेश डायरेक्ट लोकांशी संवाद, आपल्या जनतेशी संवाद, समाजाशी संवाद होईल याच्यासाठी आम्ही नेहमी काम करत असतो.
खूप छान अशी कामगिरी इथे चाललेली आहे. जसं की म्हणतात की यूथ हे देशाचं पुढे जाणारं एक, देशाला पुढे घेऊन जाणारं एक जनरेशन आहे. तर जसं की तुम्ही आता पाहिलं पथनाट्य जे इथे त्यांनी सादर केलं, जे जेणेकरून ते ऑडियन्सला पुढे जाण्यासाठी किंवा बाबासाहेबांबद्दल अ, माहिती पुरवण्यासाठी इथे त्या लोकांनी पथनाट्य हे सादर केलं.
काय सांगू माई मवा भीमराव दिसे माझा, काय सांगू दादा मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या झोतात. काय सांगू बाई मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या झोतात. काय सांगू बाई मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या झोतात. हे पाण्यासाठी इथं आमचा जीव तळमळ, हो जीव तळमळ, हो जीव. हे फुलं केलं भीमान ते चवदार तळे, फुलं केलं. हे निसर्गरम्य दाही दिशेला, निसर्गरम्य दाही दिशेला, वाहतया पाणी पाठा पाटात, वाहतया पाणी पाठा पाटात.